हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला तर ही आमचं इथनं तुम्हाला दाखवते. हे असा एरिया आहे इकडल्या बाजूला खिडकीच्या. तर झालं, 12 वाजले आज कामावर राहिलं, सगळं आवरलं. पालकाची भाजी आईनं आपण ठेवल्यात, मी आणि ती राहिल्यात, ती झोपल्यात इथं. नाईटची पूर्ण आली ती, म्हणून मग लाईट गेली. आणि फ्रीजमध्ये बघा आमच्या खरंच अंडी ठेवायला जागा नाही, इतकी गच्च भरलाय निसतं. आणि चला तर जेवण करायचंय आता. हे तुम्ही जेवला का? उशाला काय चालवलंय शर्ट?
कुठं जाते देवा, अजून आपाला उठवायचे तर.
<laughs> आपा झोपल्यात इथं. तर रानात जायचंय, पण रानात जायचंय ना तुम्हाला?
जायचंय.
होंडी आणायची थोडी राहिली, विकत घेतली ती.
आलं पाहिजे ना.
आणि होंडी आणायची आम्हाला, रानात जायचंय. मकाचा थोडासा व्हिडिओ काढून पाठवायचा आहे. मका आपली द्यायची होय, विकायची. आता बघू कसं होतंय काय. आता जेवण करायचं, व्हिडिओ सोडायचा, पाणी आणायचं प्यायचं एक हांडा आणि कळशी, आणि शुभ्राला घेऊन यायचं. आणि मग शुभ्रा आल्यानंतर ना जायचं. आली लाईट, माणसं सारी उठून मग लाईट आली आहे. ती पण उठलं. लाईट गेल्यावरती झोप येत नाही कोणाला. फॅन बंद करते, नाही तर लाईट बिल लई येते. सगळं लाईट फॅन सगळं चालू म्हणल्यावरती. इकडली पण लाईट बंद करावं लागेल. किचनमधली चालू होती म्हणजे ओळखायसाठी केली ती. अजून दूध तापवायचं आपलं राहिलं असेल आज, तापून फ्रीजमध्ये ठेवलंय पण. तर फ्रीज साफ करायचं आहे मला. बघू आता 4 वाजता. म्हणजे लय त्याच्यात गर्दी झाली. तुम्हाला दिसतंय का? दाखवू का? काय पण ठेवलंय त्याच्यात. मग तुम्हाला चकाचक केल्यावर पण दाखवते. ती अंडी सगळी काढून एखाद्या डब्यात ठेवत आहोत ती, मग जागाच नाही ठेवायला. अजून 15 दिवसात अजून तेवढंच भरेल. लय दिवसाची अंडी देती, 15 दिवसापेक्षा आधीची इथं होय का 15 दिवसाचीच येतं? 2 दिवस आधी आम्ही केलं तर काय केलं तो अंड्याचं चटणी का कालवण? सगळे अंडे होते ना तेवढी चटणी केली ती. आणि उद्याचा दिवस गेल्यावर परवा दिवशी श्रावण महिना लागायचा होता असं होतं, म्हणून मग केलती, खाल्ली. आणि तेव्हापासनं आता सासवलेले अंडे आहेत. रोज एक दोन गवत्यात, कधीतरी एक गवतं, कधीतरी दोन गवत्यात. आणि कावळं एवढं झालं तर येतं की सगळी अंडी कावळंच घेतात, नाही तर रोज दोन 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 गवल कोंबड्यांच्या. गावरान कोंबड्या काय एवढ्या अंड्या घालत नाहीत अंडी, पण आहेत तरी पण तेवढी थोडी थोडी साचवून ठेवलेली. आता त्या त्या कोंबड्या कवा घालायच्या अंडी?
त्या कोंबड्यांचे कसं आहे, ती पिल्लं येतात तशी आता महिन्या 2 महिन्याने अंडी घालायला लागलं, डेली घालणार. रोज एक अंड एका कोंबडीचं, बरोबर का? रोज एका कोंबडीचं एक अंड म्हणजे 14 कोंबड्या आहेत तर 14 अंडी रोज सापडणार. जी काय आगमागं घालते तसं कमी जास्त सापडतील. आणि नंतर न परत ते अंडीच घालत नाहीत आहे ना, काय किती दिवस घालतात ना तेवढे घालतात, नंतर ना त्यांना डायरेक्ट कापून खायचं किंवा मग विकून टाकायचं असं. नंतर ना अंडी नाहीत घालत ती, एकदाच घालतात काय असते ती, पण भरपूर दिवस घालतात. हे आपल्या कोंबड्या कशा 15 दिवस अंडी घालतात, 15 दिवस खुडके होतात, 10 दिवस अंडी घालतात, 10 दिवस खुडके होतात, असं असतं ह्यांचं. तसं ही एकदा खुडूक झाली की झालीच, परत अंडीच घालत नाही. असं तिचं रुटीन आहे ह्या कोंबडीचं. आणि ह्याला त्या दिवशी रेशमा ताईने काय नाव घेतलं ह्या कोंबड्यांचं? RR. RRच का? RR कोंबड्या ते, ह्या कोंबड्यांचं नाव आहे RR. त्या दिवशी सुषमाताई आलते त्या पण म्हणल्या आणि रेशमाताई आमच्या म्हणल्या RR कोंबड्यात वहिनी ह्याचं नाव ती या. तर म्हणलं असू द्या, आम्हाला काय इतके दिवस नाव आम्ही म्हणत होतो बदकागत कोंबडी, मोठी मोठी झाल्यावर बदका एवढी होती म्हणून आम्ही म्हणायचो बदकासारखी कोंबडी असते ती. पण नंतर ना नाव कळलं, गावरान कोंबडी, RR कोंबडी, बॉयलर कोंबडी, बऱ्याच कोंबड्या आहेत, बरीच नावं आहेत. पाळणारे पाळतात अंडी विकायसाठी, आम्ही खास करून अंडी विकायसाठी. तुम्ही म्हणता कशासाठी, तर घरी पण खायला होत्यात, भाजी नसली की तेवढं 2-3 अंडी फोडली, खळगुट केलं. खळगुट नाव आहे त्या ह्याचं एका भाजीचं, अंड्याची भाजी आणि ही अंड्याची भुर्जी, अंड्याच्या पोळ्या, अशा 2-4 भाज्या बनल्या जातात. आणि सारखं तर काय माणूस खाता कटाळा आला की इकून टाकायची होय, इकायसाठी पण केल्या जातं, नुसतं आळस येतोय कामानं धामाचा. तर झालं स्वयंपाक. तर काय 2 ज्वारीच्या भाकरी, 2 बाजरीच्या भाकरी आणि 2 चपात्या, सगळा नमुना थोडा थोडा. आ ह्यांना आणि आईला बाजरीची भाकर लागते खायला, आपाला आणि मला ज्वारीची आवडते. मग आमच्या दोघाला एक एक ज्वारीची, ह्या दोघाला एक एक बाजरीची आणि 2 छोटे छोटे चपात्या, एक शुभ्राला द्यायची कोरभर खायला, अर्धी कोर शाळेत न्यायची आणि एक आल्यावरती खात तर नाही पण तसंच तसंच राहिली की राहते असं. मग त्याच्यामुळं 2 चपात्या करायच्या, राहिले तर संध्याकाळी मी खाते, मला आवडते चपाती संध्याकाळी खायची शिळी. आता पण आता जेवायचे अजून. चपाती असेल की कालची, कालची असेल, परवा दिवशी काय केलेलं ते टाकली गुळीच्या ह्याच्यात, थोडी होती कोरभर, अर्धी कोर. आणि ही आहे ती आता खायची. खीर रात्री बनवलेली खीर, चपाती, पालकाची भाजी आणि बाजरीची ज्वारीची भाकर, अशी मस्त असा आजचा बेत या. तुम्ही काय काय भाजी केली मला कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळी आता काय करायचं?
काहीतरी.
वांगी आहेत अजून काय?
शेवग्या शेंग आहे की.
शेवग्याची शेंग आहे, वांग आहे. अजून मला वाटतं काय हो भाजीला नसेल काय?
राजमा आहे.
हो, राजमा आहे. राजमा, बटाटा, वांग आणि गवारीची शेंग एवढं भाजी आहे. तो एक मुलगा येतो विकायला भाजी, तर त्याच्याकडून घ्यायची भाजी आल्यावर. म्हणून मग भाजी काय मंडईहून आणल्या नाही, तर मेथीची भाजी आणि शेपाची भाजी एक एक पेंडी घेतली किंवा शापू चुका एक घेतला तरी भागून जाईल. भागल का?
हा.
म्हणून भाज्या ना काय आम्हाला आता आता जाणवायला लागले की फ्रीजमधली भाजीच चांगली लागत आहे, बरोबर का हो? आता शेरगाव ठिकाणी रोजची रोज तुम्ही जाऊन भाजीपाला आणू शकता, करू शकता आणि तसंच करत जावा, खात जावा. जी कुणी पुण्या मुंबईला राहतं, शेरगाव ठिकाणी राहतं, फ्रीजमध्ये ठेवून काय भाज्या खाऊ नका. तुम्ही आता रोज 5 वाजता गेले की एक भाजी घेऊन यायची आणि करायची. म्हणजे माझी आजी आणि चुलती तिकडे राहतात ना, तर तशाच करतात. 2 दिवसाची भाजीपाला आणतात आणि खात्यात, तसंच खायचं. इकडं आम्हाला रोज कुठं जायचं भाज्याला, रोज कुठं जायचं, म्हणून आम्हाला आठवड्याची मंडई आणता येते. रविवारी कटपळचा बाजार असतो, गुरुवारी बारामतीचा असतो आणि सूर्यनगरीत कवा असतो?
रोज.
सूर्यनगरीत रोज असतो. गावात पण मंडई रोज बसलेली असते. आमच्या पण 2 ताई आहेत बसणारे गावात. पण असं रोज घ्यायचं म्हणल्यावर ते लय महाग भेटतं आणि असं जाऊन आणलं की स्वस्त भेटतं. त्याच्यामुळं आम्ही जाऊन आणतो. शेवग्याची शेंग, बटाटा आणि वांग शक्यतो ही बाहेरच ठेवतो आणि बाकी कोथिंबीर आणि अद्रक आणि हिरव्या मिरच्या ही आतमध्ये ठेवतो. आणि जी काय भाजी आता इथे एक मुलगा येतो वस्तीला विकायला, आमच्याच ह्याच्यातला आहे, त्याच्यामुळे मग त्याच्याकडनं घेतलं की फ्रेश करायची. आज आला 4 वाजता की ती मेथीची भाजी नीट करायची, ती संध्याकाळी करायची, शेपाची भाजी नीट करून उद्या सकाळ करायची. ताजी ताजी भाजी करायची आणि खायची. असं काम आहे. तर असू द्या, काढला ह्या गोष्टी छान असा व्हिडिओ म्हणलं मस्तपैकी काढावा, छान छान तुम्हाला सगळं सांगावं काय चाललंय काय नाही, काय केलं काय नाही. तुम्ही पण कमेंट करून सांगा सगळेजण कसे आहेत, मस्त बरे आहेत वगैरे, आणि भाजी वगैरे काय केली ती आजची. तर चला ह्या गोष्टी व्हिडिओ सोडून येते मी. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि ताजं ताजं खात जावं फ्रेश सगळेजण, जी काय असेल ती शिळं पाकं काय खात जाऊ नका. तर बाय. चला लगेच सोडून आलं ना तर लगेच तुम्हाला ताजा ताजा व्हिडिओ बघायला भेटतो. आजचा उद्या, उद्याचा परवा, ते आता सगळं आपण सोडून दिलं. सोडून दिलं म्हणजे रोजची रुटीन शेअर करायचं चाललंय. तर येते व्हिडिओ सोडून, तोपर्यंत ह्यांचं पण होतंय दात घासून आणि मग नंतर जेवण करायला. ती तुम्ही म्हणसान ती नाईट शिफ्टला गेलतं, सकाळी यायला 7 वाजल्या, रात्री गेलतं त्याच्यामुळं. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चला तुम्ही म्हणसान काय चाललंय, तर आज मस्त अशी बनवली आहे.
शिजाय टाकली अजून टोमॅटो, लसूण, इकडं बाजरीचं पीठ आहे, इकडं मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि लसूण आहे. पाणी. इकडे ही भाजी धुवून घेतली आणि अशी ही जी देठ असतात असं फोडायचं. चला, इकडं मस्त अशी भाजी चुरून घेतली. लय गडबड चालली आहे. इकडे लसूण टाकलाय कढईत. लसूण तळून घ्यायचा आणि मग नंतर मग टाकायचं टोमॅटो छान असं कापलेलं. बघा तर कशी होते भाजी. आणि आज ज्वारीच्या दोन भाकरी, बाजरीच्या दोन दोन चपात्या, असा सगळा बेत होता. आप्पांना मला ज्वारीच्या दोन, आईला त्यांना बाजरीच्या आणि त्यांना शुभ्राला चपाती. झालं. लसूण भाजलाय. आम्ही पालकाच्या भाजीला टोमॅटो टाकतो, चांगलं लागते छान अशी मस्तपैकी चवदार. आणि इकडं मी काला करून घेतलाय तुम्हाला सांगते. शेंगदाण्याचं कूट, थोडंसं बाजरीचं पीठ, लसूण, मिरची हिरवी आणि शिजवलेली भाजी एकदा धुवून घ्यायची. अगोदर दोनदा धुतली आणि शिजवली एकदा. आणि मग मीठ टाकायचं राहिलंय. अजून झाडून काढायचं, शुभ्राला आंघोळ घालायची, कपडे धुवायचे. तुम्हाला मीठ किती टाकायचं ते दाखवते. एवढं मीठ टाकलं. काय झालं? आंघोळ का करायची आहे? झाला, एवढी भाजी शिजाय टाकू दे, मग तुला आंघोळ घालते. आणि तू शुभ्रा, शुभ्रा, चपाती खायची वे? हाय तिथं वर थांबा. दिलेली खात नाही, नुसतं मागते. खायची की द्यायची की? थांब, मला एवढी भाजी शिजाय टाकू दे, म्हणजे तुला आंघोळ घालते मी, मग शाळेत डबा बांधायला.
टोमॅटो भाजतोय तर तिला काय काय केलंय ती पण दाखवते. तिला चपाती देते. ते काही मोडून ठेवली ती. ही ज्वारीची भाकर, ही बाजरीची भाकर आणि चपाती. धर धर चपाती, रडू नको. मग काय पाहिजे? काय झालं काय माहित, गेली बाहेर. चला तर ही भाजले, आता टाकूया भाजी. उडाय पण लागली आता ह्यात. पाणी ओतायचं ताटातलं. झालं तर शिजल. मस्त अशी आपली पालकाची भाजी गरगटी तयार. मग कशी झाली?